प्रश्न पहिला, वॉर्सा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? ए विस्तुला, बी वारी, C Hudson, D Mississippi. उत्तर आहे ए विस्तुला. प्रश्न दुसरा, बल्गेरिया देशाची राजधानी कोणती? ए वासाहू, B Sofia, C Hamilton, D Algiers. उत्तर आहे बी सोफिया. प्रश्न तिसरा, कोणता महासागर उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आहे? ए प्रशांत, बी हिंद, C Antarctic, D Arctic. उत्तर आहे ए प्रशांत.